नमस्कार महाराष्ट्र. वडगाव मावळ येथील लाचखोर तलाठी एसीबीच्या जाळ्यात. सातबारा उतार्यावर नोंद करण्यासाठी एका शेतकऱ्याकडे पन्नास हजाराची लाच मागणाऱ्या वडगाव मावळातील तलाठ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले आहे. सखाराम कुशाबा दगडे वय वर्ष बावन्न असे लाचखोर तलाठ्याचे नाव आहे. दगडे यांच्या विरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एका शेतकऱ्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. शेतजमिनीची फोड केल्याची नोंद सातबारा उतार्यावर करण्यासाठी वडगाव मावळ येथील तलाठी कार्यालयात अर्ज केला होता. तलाठी दगडे यांनी शेतकऱ्याकडे पन्नास हजारांची लाच मागितली होती. शेतकऱ्याने तडजोडीत केलेल्या हप्त्यापोटी पंचवीस हजारांची लाच देण्याचे मान्य केले. त्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली. मुंबई पुणे महामार्गावर विठ्ठल मंदिर परिसरात सापळा लावण्यात आला. शेतकऱ्याकडून पंचवीस हजारांची लाच घेणाऱ्या दगडे यांना पकडले. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अतिरिक्त अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक नितीन जाधव आणि पथकाने ही कारवाई केली. पोलीस निरीक्षक वीरनाथ माने अधिक तपास करत आहेत. Bureau report, Swapnil Gaikwad, Khed.